ठाण्यातील नितीन कंपनी सिग्नल आणि तीन हात सिग्नल हे शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे आणि सतत गजबजलेले ठिकाण आहे. या भागात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या वाहनांच्या संख्येमुळे वाहतूक कोंडी हे नेहमीची समस्या बनली आहे. सिग्नलवर अनेक वेळा काही मिनिटं थांबावं लागतं आणि विशेषतः उन्हाळ्यात हा त्रास अधिक जाणवतो. उन्हाचा पारा वाढत असल्याने नागरिकांना प्रखर उन्हात उभे राहावे लागत आहे. त्यामुळेच त्यांचा त्रास कमी करण्यासाठी प्रशासनाने या सिग्नल ठिकाणी तात्पुरते शेड उभारले आहे. हे शेड बसवण्यामागचा उद्देश म्हणजे सिग्नलवर थांबणाऱ्या वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना उन्हाच्या तीव्रतेपासून थोडा दिलासा मिळावा. विशेषतः दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांना या सुविधेचा मोठा फायदा होतो, कारण त्यांना थेट उन्हाचा सामना करावा लागतो. वाहनांच्या आत असलेल्या चारचाकी चालकांसाठी एसी किंवा इतर सोयी उपलब्ध असतात, पण दुचाकीस्वार आणि सायकलस्वारांसाठी उन्हात थांबणे कष्टदायक असते. त्यामुळे शेडमुळे थोडा वेळ जरी का होईना पण सावली मिळते आणि त्यांना आधार मिळतो. स्थानिक नागरिक आणि रोजच्या प्रवाशांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात उष्णतेमुळे डिहायड्रेशन, थकवा, चक्कर येणं यासारख्या समस्या वाढतात. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अशी व्यवस्था असणं गरजेचं आहे, असे नागरिकांचं म्हणणं आहे. काही प्रवाशांनी असं सुचवलं की अशा ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा देखील उपलब्ध करून दिली गेली पाहिजे. उन्हाच्या झळा टाळण्यासाठी अशा उपाययोजना अन्य गर्दीच्या चौकातही केल्या गेल्या पाहिजेत, असं अनेक स्थानिकांचं मत आहे. तथापि हा उपाय सध्या तात्पुरता असल्याने भविष्यात अधिक टिकाऊ आणि मोठ्या प्रमाणात शेड उभारण्याचा विचार प्रशासनाने करावा. तसेच फक्त शेड पुरेसे नाही, तर सिग्नलवरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी अधिक चांगल्या व्यवस्थापनाची गरज आहे. वाहतूक नियमन योग्य पद्धतीने झाले तर गाड्यांना अनावश्यक वेळ थांबवावे लागणार नाही आणि गर्दीही कमी होईल. प्रशासनाने नागरिकांच्या या सोयीवर अधिक लक्ष द्यावे आणि आवश्यक ठिकाणी अशा सुविधा पुरवाव्यात, जेणेकरून उन्हाळ्यात प्रवाशांचा त्रास कमी होईल आणि त्यांचा प्रवास अधिक सुखकर बनेल.